नमस्कार, मी प्रियंका, प्रियंका ब्युटी टिप्समध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जर तुम्हाला काहीच मेकअप येत नसेल आणि कमीत कमी प्रोडक्टमध्ये मेकअप करायचा असेल आणि एकदम सिम्पल मेकअप करायचा असेल तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच तुम्हाला मेकअप करता येणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी माझा चेहरा पूर्णपणे क्लीन केलेला आहे, म्हणजे फेसवॉश केलेला आहे आणि त्यानंतर मी मेकअप करायला बसले. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्किन केअरमध्ये आपल्याला सन्स मॉइश्चरायझर घ्यायचं आहे आणि मॉइश्चरायझर हे करणं खूप गरजेचं आहे. मॉइश्चरायझर स्किप करायचं नाही. जर तुम्ही मॉइश्चरायझर स्किप केलं तर तुमचा मेकअप जास्त वेळ टिकणार नाही आणि छान दिसणार नाही. त्यामुळे तुम्हाला मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला कळत नसेल कुठलं मॉइश्चरायझर वापरायचं तर तुम्ही पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर नक्की यूज करा. सगळ्या स्किनसाठी सुटेबल आहे आणि सगळ्या स्किनला सूट होतं. त्यानंतर मॉइश्चरायझर आपल्या चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी आपल्याला भरपूर टाइम द्यायचा आहे. कमीत कमी पाच मिनिटं तरी द्या. तोपर्यंत मी लिप बाम लावून घेतला. तोपर्यंत आपले ओठ पण छान पूर्ण मेकअप होईपर्यंत छान मॉइश्चरायझर होतात, त्यामुळे लिप बाम लावून घेतला. त्यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे प्रायमर. इथे मी स्विस ब्युटीचं प्रायमर घेतलेलं आहे. हे प्रायमर हे हायलायटिंगचं सुद्धा काम करतं आणि प्रायमरचं सुद्धा काम करतं. ट्विन वन आहे आणि याची क्वांटिटी सुद्धा खूप जास्त आहे. मी भरपूर दिवस झालं घेतलेलं, पण अजूनही अर्ध पण झालेलं नाहीये. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी त्याची लिंक सुद्धा देईल. त्यानंतर मी पूर्ण चेहऱ्यावरती ते लावून घेतलं. पुढची स्टेप आहे आपली त्यानंतरची, ती म्हणजे फाउंडेशन. आता फाउंडेशन घेताना तुमच्या स्किनला जे सूट होतं तेच फाउंडेशन घ्या. जर तुम्ही वेगळं फाउंडेशन घेतलं तर तुमचा चेहरा किंवा चेहऱ्याला पेंट दिल्यासारखं किंवा वेगळंच काहीतरी दिसतं. त्यामुळे तुम्ही स्वतः परचेस करा, ऑनलाईन फर्स्ट टाइम घेऊ नका फाउंडेशन. मी तर फॉरएव्हर फिफ्टीचं टूचं फाउंडेशन घेतले, ते मग माझ्या चेहऱ्यावरती डॉट डॉटमध्ये लावून घेतलं आणि पूर्णपणे व्यवस्थित ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करून घेतलेला आहे. त्यानंतर फॉरएव्हर फिफ्टी टूचंच मी कन्सिलरसुद्धा घेतलेलं आहे. ते मी माझ्या डोळ्याच्या खाली म्हणजे डार्क सर्कल लपवण्यासाठी आपल्याला तोंडाच्या साईडला आपला काळा भाग असतो, नाकाच्या साईडला असतो, अशा ठिकाणी ते लावून घ्यायचं आणि त्यानंतर जिथे आपण कन्सिलर लावलंय तिथेच तुम्हाला ते ब्लेंड करायचं आहे. पूर्ण चेहऱ्यावरती कन्सिलर ब्लेंड करायचं नाही. त्यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे कॉम्पॅक्ट पावडर. कॉम्पॅक्ट पावडरमध्ये मध्ये जो पफ असतो त्याने मी कॉम्पॅक्ट अजिबात लावत नाही, कारण त्याने खूप जास्त लागली जाते आणि कॉम्पॅक्ट जास्त लागली की तुमचा चेहरा किंवा तुमचा मेकअप खूप केकी केकी दिसतो. त्यामुळे ब्रशने मी पावडर लावते. त्यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे आयश ॲब्रो फिल करणं. ॲब्रो फिल करण्यासाठी मी पेन्सिल यूज करत नाही, मी पावडर पॅलेट यूज करते, ते मला अतिशय सोपं जातं. आणि तुम्हाला ॲब्रो पेन्सिल पाहिजे असेल तर ॲब्रो पेन्सिलसुद्धा लावू शकता, फक्त ब्राऊन कलर यूज करा, ब्लॅक कलर यूज करू नका. त्यानंतर आता इथे जर तुम्हाला न खरंच तुम्ही नवीनच आहात तर तुम्हाला कंटोरिंग करता येत नसेल तर तुम्ही इथे तुम्ही कंटोरिंग स्किपसुद्धा करू शकता. पण जो जर तुम्हाला वाटत असेल की करायला पाहिजे तर असं पाऊट करा आणि त्यानंतर तुम्हाला करेक्टिंग करायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटलं तर स्किपसुद्धा करा, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मी ब्लशसाठी इथे मी मामाअर्थची लिपस्टिक यूज करणार आहे. जर तुमच्याकडे ब्लश असेल तर नक्कीच यूज करा, माझ्याकडे आहे पण मी कमीत कमी प्रोडक्टमध्ये मेकअप करायचं पण ठरवलं आहे त्यामुळे. आणि जर तुम्ही मेकअप नवीनच मेकअप करत असाल तर बऱ्याच जणांकडे ब्लशसुद्धा नसतो, त्यामुळे आज मी लिपस्टिक ब्लश म्हणून यूज केलेली आहे. त्यानंतर मार्सचं इथे मी हायलायटर यूज केलेला आहे. याच्यामध्ये सगळे न्यूड शेड आहेत, ते मी आज यूज करणार आहे. अजिबात असं लावल्यासारखं काहीच वाटत नाही आणि एकदम सिम्पल लुक येतो त्यामुळे. त्यानंतर मी यूज केलेलं आहे हे एन वाय बेचं काजळ, खूप जास्त डार्क आणि ब्लॅक आहे, इझिली लागलं जातं. त्यानंतर आपण आयलायनर लावला लावणार नाही, कारण आपण नवीन मेकअप शिकतोय, ज्यांना मेकअप येत नाही त्यांना नवीन आयलायनरसुद्धा लावता येत नाही. त्यामुळं आज आपण काजळ हेच वॉटर वरच्या वॉटर लाईनना लावून घेणार आहे, जेणेकरून काजळ लावण्याची गरज लागणार नाही. त्यानंतर आपल्या ज्या आयलॅशेस आहेत त्यांना आपण कर्ल करणार आहे. ही सुद्धा प्रोसेस तुम्ही स्किप केली तरी चालेल. त्यानंतर आपण मस्करा लावणार आहोत. मस्करा खूप वेळ लावून लावा, कारण बऱ्याच वेळा माझ्यासुद्धा बाबतीत असं झालं की मस्करा लावताना पूर्ण I makeup खराब झालेला आहे, त्यामुळे सावकाश पद्धतीने लावा, अजिबात घाई नाही. आयलॅशेस सॉरी मस्करा तुम्ही व्यवस्थित लावला तर तुम्हाला आयलॅशेसची सुद्धा कधी कधी गरज भासत नाही. त्यामुळे लास्ट स्टेप स्टेप आहे आपली ती म्हणजे मामाअर्थची लिपस्टिक यूज केलेली मी आहे. जर तुमच्याकडे दुसरी कुठली असेल तर ती सुद्धा नक्कीच यूज करू शकता. मामाअर्थची लिपस्टिक लावताना किंवा कुठलीही लिपस्टिक लावताना मी नेहमी ब्रशने लावते, जेणेकरून ती छान लागते. इथे माझा हा पूर्ण लुक झालेला आहे आणि लुक एकदम सिम्पल आलेला आहे. I hope की आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी इंस्टाग्राम I D सुद्धा मी खाली दिलेली आहे, तिथे सुद्धा जाऊन फॉलो करायला अजिबात विसरू नका.